बोला 151 रुपये, 52, 53, 54, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 68, 70, 71, 72, 75, 80, 180, 81, 82, 83, 84, 85, 90 रुपये, 190 रुपये SK कर. बोला 200 रुपये, 30, 40, 50, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 265, 66, 67, 68, 268 रुपये, 268 रुपये श्रीरामकर. 151, 200 रुपये, 5 रुपये, 205, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 220, 21, 22, 25, 28, 30 रुपये, 31, 32, 35, 36, 38, 40, 41, 42, 45, 48, 50 रुपये, 250, 51 रुपये, 52 रुपये, 52, 53 रुपये, 54 रुपये, 54, 55 रुपये, 56, 255 रुपये, 255 SK कर. 33, 34, 35, बस ना हे बळा. बोला 35, 51, 52, 55, 56, 58, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 26, 28, 30 रुपये, 31, 32, 35, 40, 41, 42, 45, 51, 52, 55, 56, 58, 60 रुपये, 61 रुपये, 62, 63, 64, 65 रुपये SB कर, 30 कर. बोला 160, 70, 80 रुपये, 180 रुपये SB कर. बोला 200 रुपये, 5, 10 रुपये SB कर. बोला 200 रुपये, 1, 2, 5 रुपये, 205, 6 रुपये, 7, 10 रुपये, 11 रुपये, 220 रुपये, 220, 21 रुपये, 221 रुपये SB. 200 रुपये, 5, 10, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 51, 251, 52, 53, 54, 55, 56. कोणचं सर?
254 वाल्या किती काय
बोला 180, 90, 200 रुपये, 5, 10, 11, 12, 15, 18, 20, 21, 22, 25, 28, 30, 230, 31, 32, 35, 40, 51 रुपये, 52 रुपये, 53, 54, 55, 56, 58, 60 रुपये SB कर. 51, 52, 55, 58, 60 रुपये, 61, 62, 65, 70, 270, 75, 80 रुपये, 280 रुपये, 81 रुपये, 90, 300 रुपये, 300 रुपये किती कर.
51 52 60 65 80 रुपये, 280 85 90 रुपये, 290 रुपये SB कर. किती रे? भला 200 रुपये, 5 10 11 12 15 18 20 21 22 25 28 30 32 35 38 40 240 41 42 45 48 50 251 52 55 58 60 रुपये 61 रुपये 262 रुपये 262 रुपये SK कर. या खालची घे. 62 65 रुपये केटी कर. भला 265 68 70 71 72 75 रुपये 75 केटी कर. काय रिकास का निघाला असं? भला 251 रुपये 52 53 54 55 58 60 61 62 65 68 70 रुपये 71 72 75 रुपये किती कर. सावकाश कापरे. भला 251 52 55 70 71 72 75 80 रुपये 80 81 रुपये 82 रुपये 83 रुपये 84 रुपये 85 रुपये 85 रुपये इरफानकर.
आज आपल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरमध्ये रविवार दिनांक 16/6/2024 रोजी आज शेतकऱ्यांनी आणलेला कांदा विक्रीसाठी आलेला असताना बदला कांदा साधारणतः 100 ते 150 रुपये प्रत्येकी 10 किलो, त्याच्यानंतर बारीक भोगी कांदा 150 ते 200 रुपये 10 किलो आणि मोठा गोलटी कांदा 200 ते 220-25 रुपये 10 किलो आणि निवड व्यवस्थित केलेले चांगले बुरके कांदे 250 ते 260 रुपये 10 किलो आणि सुपर मीडियम कांदे 260 ते 280 रुपये 10 किलो आणि गोळा कांदा सरासरी 280 ते 300 रुपये 10 किलो प्रमाणे विकला गेलेला असून माझी शेतकऱ्याला विनंती आहे, योग्य पद्धतीची निवड करून योग्य पद्धतीची रास करून जर आपण कांदा बाजार समितीमध्ये विक्रीसाठी जर आणला तर निश्चितपणे त्याला चांगला बाजारभाव मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
50 गाडी.
माझं आहे की पुढील काही भविष्य काळामध्ये जर पावसाने हा कांदा खराब होऊ लागला तर बाजार पुढील भविष्य काळात साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबर या कालावधीमध्ये बाजाराला तेजी होऊ शकते. परंतु हा कांदा खराब होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी थोड्या थोड्या टप्प्याटप्प्याने तो विकला पाहिजे असं माझं मत आहे.
लय लांब नेलं.
कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर या मार्केटमध्ये आज 50 गाड्यांची आवक झालेली आहे. अंदाजे भाव 250 ते 280 रुपये, गोळे 300 रुपये याप्रमाणे विकलेला आहे. शेतकऱ्यांनी कांदा बाराकीमध्ये रोखून धरलेला आहे. केंद्र सरकारच्या धरसोड वृत्तीमुळे या ठिकाणी शेतकरी कांदा आणायचा का नाही या संभ्रमात आहे. सध्या आता नाफेड कांदा खरेदी करते. नाफेडचा भाव 20 ते 25 रुपये जाग्यावरती आणि मार्केटला भाव 25 ते 30 रुपये. आता केंद्र सरकारने वाणिज्य मंत्रालयाला कांदा खरेदीसाठी परवानगी दिलेली आहे, परंतु वाणिज्य मंत्रालयाचा कांदा खरेदी आणि नाफेडची कांदा खरेदी या दोन्ही सरकारच्या संस्था असल्यामुळं सरकार इसीत बसून कांद्याचा भाव ठरवितो. त्यामुळे कांद्याच्या भावात धरसोड वृत्ती होते आणि शेतकऱ्यांनी काय कांदा मार्केटला आणायचा का बाराकीत ठेवायचा याचा योग्य निर्णय घेता येत नसल्यामुळे शेतकऱ्यांस द्विधा मनस्थितीत आहे. त्यामुळं या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात आवक घटलेली आहे. परंतु शेतकऱ्यांनी जो आता धोका या संस्थेला कांदा खरेदीची परवानगी दिलेली आहे, परंतु त्या संस्थेचं ध्येय आणि धोरण काय हे आत्तापर्यंत GR निघालेला नाही आहे. त्यामुळं त्या ज्या संस्थे वाणिज्य संस्था त्यांनी शेतकऱ्यांशी योग्य सल्लामसलत करून किंवा त्यांचे रेट हे नेटवर काढतात, शेतकऱ्यांपर्यंत त्यांचे रेट येते नाही. शेतकऱ्यांपर्यंत रेट येत नसल्यामुळे त्यांचे जे मध्यस्थी आहेत ते ECमध्ये बसून कांद्याचा भाव ठरवतात. त्यामुळं कांद्याचा भाव हा योग्य रीतीने ठरत नसल्यामुळे शेतकरी सध्या कांदा बाजारभावात मार्केटमध्ये आणण्यास अनुकूल नाही आहेत.
शेतकऱ्याला काय सांगणार तुम्ही? कांदा आणायचा का नाही आणायचा?
नाही, आता शेतकरीच द्विधा मनस्थितीत आहे. कांदा कसा आणायचा किंवा कधी आणायचा या द्विधा मनस्थितीत शेतकरी असल्यामुळं जास्त प्रमाणात कांदा या ठिकाणी येत नाही. केंद्र सरकारने जर योग्य धोरण घेतलं आणि या ठिकाणी कांद्याला माझं तर मते हमीभाव द्यावा आणि जो आपला एक्सपोर्ट आहे त्याच्यावर 40% जी ड्युटी लादलेली आहे ती पूर्णतः कमी करून एक्सपोर्ट पूर्णतः खुला करावा. ज्यावेळेस एक्सपोर्ट खुला होईल त्यावेळेस कांद्याला 400 ते 500 रुपये बाजारभाव मिळेल असा अंदाज व्यक्त केला जातोय.